शेतकरी बंधूंना नमस्कार. सर्वप्रथम कृषी तज्ञ शेती सल्लागारमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे कमेंट करा, जे वाटेल ती कमेंट करा. महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आज आलेलो आहे मी प्लॉट व्हिजिटसाठी चांदवड तालुक्यातील आडगाव टप्पा या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता जर कंडिशन बघितली आपण तर प्लॉट झालेला आहे एक एकोणचाळीस दिवसाचा, बरोबर.
एकोणचाळीस दिवस.
भाऊ आपली ओळख सांगा बरं सर्वप्रथम.
नमस्कार, माझं नाव नितीन लहानुघुले, आडगाव टप्पा, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हम्म. हम्म.
आणि हां
हम्म. जर बघितलं आपण तर आता एकंदरीत किती दिवसापासून तुम्ही शेती करताय
मी जवळजवळ आठ ते दहा वर्षापासून शेती करतोय.
पूर्णपणे?
हो,
पहिले काय काम करायचे?
पहिले मी शिक्षक म्हणून नो म्हणजे नोकरी केली मी शिक्षक म्हणून एम मध्ये चार एक वर्ष काम केलं, परंतु मला शेतीत रस असल्यामुळं मग मी शेतीकडे वळलो.
हां, हम्म. शेतीकडेच वळाले आणि तेव्हापासून शेती करू राहिले.
हो, शेती करतोय.
याच्या आधी असा प्लॉट कधी पाहिला होता?
नाही, आज म्हणजे दहा ते बारा वर्षापासून टोमॅटो लावायचे आमच्या घरी, वडील पण करायचे, पण थोडे पारंपरिक पद्धतीने असायचे, त्याच्यामुळे ते उत्पन्न जास्त निघत नव्हतं, खर्च जास्त होऊन जायचा.
हम्म. बरोबर.
तर मग मी घरी आल्यापासून म्हणजे शेती करायला लागल्यापासून नवीन पद्धती तंत्रज्ञान वा वापरून एका उत्पादन चांगलं घ्यायला लागलो, परंतु तरी या पाहिजे तसा प्लॉट बनत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुमचं शेड्यूल घेतल्यापासून प्लॉट मला या अडतीस दिवसामध्ये असा डेव्हलप झालेला प्लॉट मी आतापर्यंत नाही बघितला.
शंभर टक्के कधीच पाहिला नाही. आता जर कंडिशन बघितली मित्रांनो, आता आम्ही पहिला पण व्हिडिओ काढला पण तो डिलीट करावा लागला कारण सारखा पाऊस चालू होता. आता बी पावसाचे थेंब दिसत असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची चर्चा जी करायची का पावसामध्ये दांडी करपा येणं, झांतो येणं, गॅरवा येणं, त्यानंतर जर बघितलं फुल फुल ड्रॉपिंग होणं आणि फुलावर करपा येणं, हे जे काही प्रश्न आहे यांच्यावर आपण आज मेन उल्लेख करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं आपण, हा एकोणचाळीस दिवसाचा प्लॉट आहे, तुमच्या मनात भरणार नाही. तुम्ही म्हणशाल दीड दोन महिन्याचा प्लॉट आहे, दोन महिन्याच्या पुढंच बोलशाल, कारण आता सेटिंग बघितली, खालची बुडफळ बघितलं तर व्यवस्थित झालेलं आहे.
हो,
थोडा प्लॉट दाबायचा आहे आणि बऱ्यापैकी सेटिंग करायची आणि फुलकळीचं ॲप्लिकेशन आता गेलेलं आहे, बरोबर आहे.
गेलेलं आहे.
चांदवड तालुक्यातला मी पण आहे, तुम्ही पण आहे. हायवेला प्लॉट आहे आज, आजचा Mumbai Agra highway Indian oil पंपच्या पाठीमागेच प्लॉट आहे. साधारण माझी व्हिजिट कितवी या प्लॉटला?
पहिलीच विजिट आहे, पहिलीच विजिट आहे.
पहिलीच व्हिजिट आहे. याच्या आधी तुम्हाला काही कॉल करावा लागला का सर आज प्लॉटमध्ये करपा आला, गावणी आली किंवा मर मर झाली, काही कॉल करायची गरज पडली?
नाही, आवश्यकता तर काही पडली नाही, कारण की तुम्ही शेड्यूल दिलं त्याप्रमाणे वापरलेलं शेड्यूल वापरलं, त्यामुळं काही आवश्यकता पडलेलीच नाही असं नाही.
अजूनपर्यंत गरज पडली नाही. जर बघितलं आपण मित्रांनो, आता दांडी करप्यावर बोलू आपण. सगळ्यात महत्त्वाचं का दांडी करपा येण्याचे कारण, आता हा जो काही पाऊस चालू आहे सारखा, आता उन्हाची तिरीम ती पडताना दिसत असेल तुम्हाला, त्याच्यात पाऊस पण चालू आहे. या कंडिशनमध्ये दांडी करपा येण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार घडतो. यातच देवी रोग येतो, ज्याला फळावर टिपके येणं आपण असं म्हणतो, फळावर टिपका येतो. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं येत असताना याला कंट्रोल कसा केला पाहिजे. असा पाऊस चालू आहे, तुम्हाला स्प्रे मारता येत नाही, आता पुढून पाऊस चालू आहे, माझे डोळे सारखे झाकताय, पण अशा कंडिशनमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं या कंडिशनमध्ये ड्रिप ॲप्लिकेशनने एका एकर प्लॉटला एक लिटर व्हॅलिडामायसिन सोडायचं आहे तुम्हाला, जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये जे काही तुमचा करपा येणार आहे, पावसामुळे जो काही स्प्रे घेता येणार नाही, तर प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही खालून दिल्यामुळं वरती करप्याला भरपूर प्रमाणावर तुम्हाला आधार मिळतो. त्यानंतर तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे, उघडल्या वातावरण उघडल्या उघडल्या स्प्रे घ्यायचा आहे. फुलकळी नसेल तर पाचशे ग्राम कॉपर आणि साठ ग्राम स्टेप्टो डबलच्या प्रमाणाने मारायचं आहे तुम्हाला. आता जे प्रमाण दिले ह्याच प्रमाणाने दोनशे लिटर पाण्यासाठी मारायचं आहे. त्यानंतर जर बघितलं तर पुढचं ॲप्लिकेशन करताना तुम्हाला पुढचं ॲप्लिकेशन करायचं आहे, दोन दोन ते तीन दिवसाचा गॅप द्या. स्कोर शंभर मिली, कवच अडीचशे ग्राम आणि स्टेप्टो तीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्या. त्यानंतर ट्रॅक्टर ब्रँड कंपनीचं तुम्हाला इझुकी जे आहे त्या चार ते पाच दिवसांच्या गॅपने मारा, त्याचे पण जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळेल. दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली हे ॲप्लिकेशन केल्यानंतर प्लॉटवरचा करपा गेरवा पूर्णपणे नियंत्रणात येईल मित्रांनो. त्यानंतर जर बघितलं फुलकळी ॲप्लिकेशनसाठी काय केलं तर आता फुलकळी ॲप्लिकेशनसाठी सगळ्यात महत्त्वाचं गेलेलं आहे मॅजिक पॉवर एक किलो, तेरा झिरो पंचेचाळीस गेलेलं आहे तीन किलो आणि सेवन हंड्रेड गेले एक किलो.
सो
आता जर तुम्ही आता फुलकळीचं ॲप्लिकेशन केलं आहे, बरोबर आहे, किती दिवस झाले
हो, एक चार तीन ते चार दिवस झाले
फुलकळी कशी चमकायला लागली?
दिसायला लागली आणि त्याचा एक म्हणजे रिझल्ट असा बघायला मिळाला का आता ब- बुरबुर पाऊस चालू आहे तर याच्यामध्ये फुलकूज मोठ्या प्रमाणात होती, परंतु आपल्याला ती फुलकूज दिसत नाही, ते ॲप्लिकेशन दिल्यापासून नाही दिसत आहे, कुठंच नाही.
हो हो कुठंच नाही, बरोबर. आणि जर बघितलं मित्रांनो अशा कंडिशनमध्ये प्लॉटला करपा गेरवा असं एवढा हिरवागार प्लॉट दोन मिनिट म्हणजे आज एक रात्र लय झाली टिपक्याने वाजवायला आणि कंडिशन पाहिली सरीमध्ये आज पण पाणी तुंबेल, आजूबाजूला बघा ट्रॅक्टरच्या सऱ्या आहे, ट्रॅक्टर चालत नाही अशी कंडिशन आहे वावरामधली. परिपूर्ण योग्य सल्ला योग्य मार्गदर्शन हीच कृषी तज्ञ शेती सल्लागारची खरी ओळख पहिल्यापासून आहे. आज चार पाच वर्ष झाले आपण काम करतोय, प्रत्येक शेतकऱ्याला द्यायचं काम करतोय. आज त्यांनी त्यांच्या मित्राचा व्हिडिओ बघून मार्गदर्शन घेतलं तर तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघून मार्गदर्शन घ्याल ही माझी अपेक्षा राहील. आणि जे काही शेतकरी आज अडचणीत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम देखील तुम्ही करशाल. सर्वात महत्त्वाचं भाऊ, चमत्काराला नमस्कार माझं जे ब्रीद वाक्य आहे त्याच्या काय वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच, कारण की प्लॉट बघूनच दिसतंय सगळ्या गोष्टी.
आज तुम्ही इकडे जेवढा प्लॉट आहे तेवढाच पाठीमागे कॅमेऱ्याने कॅमेरा रिव्हर्स करून दाखवा, पूर्णपणे प्लॉट बघा, एक एकर पूर्ण प्लॉट आहे. जी काही गॅरंटी खात्री विश्वास आजपर्यंत त्यांना दिला शंभर टक्के मिळाला, नक्की मिळाला
नक्कीच मिळाला, काय कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन.
कमी खर्चामध्ये.
हो
आता एकंदरीत जर बघितलं आपण एकोणचाळीस दिवस झाले, बरोबर आहे, एकोणचाळीस दिवसामध्ये तुम्हाला खर्च किती आला?
हो, एकोणचाळीस दिवसामध्ये आपला काय किटचा तेवढा खर्च आणि जास्तीत जास्त होतं, बाकीचा इतर बाहेरून ते पाच ते आठ हजाराचे मी औषधं घेतले असतील.
म्हणजे पंचवीस तीस हजार रुपये खर्च झालेला आहे आणि तोपर्यंत आता प्लॉट उभा आहे.
हो, बस सगळा टोटल. हो, उभा आहे आणि चांगल्या स्थितीमध्ये उभा आहे.
आणि या चांगल्या स्थितीमध्ये याच्या आधी कधी असं बघितला
नाही, आता याच्या आधी दहा वर्षापासून करायचो, पर परंतु थोडंसं पारंपरिक पद्धत किंवा करायचो, पण मग काय असायचं का काही मार्गदर्शन थोडं कमी जास्त पडल्यामुळं पण प्लॉट असं एवढा डेव्हलप कमी एवढ्या कमी दिवसामध्ये नाही झाला कधी.
हम्म डेव्हलप होत होत नव्हता, बरोबर आहे. आणि जर बघितलं आपण तर आताची कंडिशन मित्रांनो खरंच पाऊस जास्त आहे यावर्षी, तेरा मे पासून पाऊस चालू आहे, आज उघडायचं नाव घेत नाही, अतिशय दुर्मिळ बेकार कंडिशन आहे.
तेरा मे पासून पावसात.
आज प्लॉटची जर फोटो पाहिले ऑफिसला येणार आहे, बघा वाटत नाही एवढे भयंकर फोटो आहे.
हम्म.
तर प्लॉटची काळजी घ्या, मार्केट उज्ज्वल राहणार आहे. मी पण सकाळी व्हिडिओ टाकलेला आहे, दोन दिवस झाले असतील आता हा व्हिडिओ, म्हणजे आज सकाळी व्हिडिओ टाकलेला आहे पण हा दोन दिवस लेट पोस्ट होणार आहे, त्याच्यामुळे बोलतोय का तो व्हिडिओ जुना व्हिडिओ बघा.
एप्रिल मेचा जो अंदाज दिला काय वाटलं मे जूनमध्ये तुम्हाला?
तुम्ही न- अंदाज सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे मार्केट योग्य दिशेने चाललंय.
चारशे पाचशे रुपये तेवढं इकू राहिलं, सातशेपर्यंत गॅरंटी दिली तिथे दोनशे रुपयाने कमी करू राहिलं.
हो. हो.
समजा बाय चान्स असाच पाऊस चालला आणि अशाच नुकसान होत राहिल्या तर शंभर टक्के मार्केट राहणार, म्हणजे वाढणार शंभर टक्के.
मार्केट राहणार. हो.
तर जर बघितलं मित्रांनो तर मार्केटचा आता काही बोलायचा विषय तर नाहीच आहे. त्यानुसार जर बघितलं ॲप्लिकेशन संदर्भात सांगायचं झालं तर वेल्डामायसिन सोडून झाल्यावर कॉपर द्या तुम्ही एकरी एक किलो आणि त्यानंतर जमलं तर सल्फर एक अर्धा एक किलो देऊन टाका, जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर डम्पिंग हा विषय येणार नाही. त्यानंतर खालून जर बघितलं आपण तर गेरव्याचा जो प्रकार घडतो तो होणार नाही. त्यानंतर मित्रांनो अजून एक मला महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला सांगायची आहे, अशा ॲप्लिकेशनमध्ये प्लॉटला तुम्ही काळोखी थोडी देखील कमी पडू देऊ नका. आज तुम्हाला जे काही हे प्लॉट माझे बघायला भेटतं, आज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय जे काही प्लॉट बघताय या प्लॉटला सगळ्यात महत्त्वाचं इम्युनिटी पॉवर ही सगळ्यात जास्त राहते. खरं आहे खोटं आहे?
बरोबर.
कोणत्याच रोगाला बळी पडत नाही. त्याचं कारण असं आहे, झाडाची इम्युनिटी जर वाढवा राहिली तर तो रोगाला बळी पडत नाही. आता मी ते विषय थांबवतोय. तर एकंदरीत तुम्ही आता जे काही मार्गदर्शन घेतलंय तर आज महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी तुम्हाला बघतोय, बरोबर आहे?
हं. बरोबर.
आज संपूर्ण शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला राहील?
माझा एकच सल्ला राहील की कमी दिवसामध्ये म्हणजे अ, कमी खर्चामध्ये चांगला प्लॉट आणि समाधानकारक प्लॉट जर बनवायचा असेल तर सरांचं मार्गदर्शन नक्कीच घेतलं पाहिजे.
हम्म. हम्म. घेतलं पाहिजे,
आणि कमी खर्चामध्ये, आणि कसं असतं की बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी खर्च खूप करतो पण त्याला मार्ग चुकीचा असतो किंवा मग इनपुट मिळत नाही, खर्च खूप होऊन जातो आणि उत्पादन कमी होतं.
बरोबर आहे. इनपुट मिळत नाही पाहिजे तसा. हम्म. कमी होतं. हां,
तशा गोष्टी न करता कमी खर्चामध्ये चांगला प्लॉट आणि अ, व्यवस्थित उत्पन्न घ्यायचं असेल तर सरांचं मार्गदर्शन नक्कीच घ्या. हो.
शंभर टक्के राहील. अ, त्यांच्याच मित्राचा प्लॉट होता, गेलेला प्लॉट आपण बनवला होता इथंच, अ, साई दर्शन हॉटेलच्या पाठीमागं.
स- हो. हां, सुनील बोरगुडे यांचा.
हां बरोबर. आणि त्यांचाच आता दोन एकर शिमलाचा देखील आपल्याकडे प्लॉट आहे.
हो.
जर बघितलं मित्रांनो चार चार वर्षाचे देखील आपले कस्टमर रिपीट होत आहे प्रत्येकाला.
त्यांचंच मार्गदर्शन मी पाहिला तो प्लॉट, त्यानंतर मग म्हटलं आता बस तुमचं शेड्यूल घ्यायचं मग त्यानंतर घेतलं.
हां, शंभर टक्के घ्यायचं आणि जे होईल ते होईल.
हो. हां.
आणि आज बनलेला आहे
नाही, त्यांचा प्लॉट पाहिलं मला एक गोष्ट नक्की होती का म्हणजे काहीतरी होणार म्हणजे पुढं.
काहीतरी प्लॉट बनणार म्हणजे आपलातूनच बनणार.
हां, बनणार. हो.
मित्रांनो बघा, योग्य मार्गदर्शन योग्य सल्ला ही आमची ओळख आहे. पहिल्यापासून शेवटच्या व्हिडिओपर्यंत सांगतोय. आणि घ्यायचा असेल खाली दिले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा आणि परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. मार्गदर्शन केलंय, मुलाखत झालेली आहे म्हणून नका का तुम्ही नुसतं मार्केटिंग करताय, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
कारण की सगळ्या गोष्टी देणं आहे माझं काम आहे, फ्रीमध्ये देतो आणि शेड्यूलमध्ये देतो. शेड्यूल घेतलं तर टेन्शन कमी होतं.
बरोबर.
टेन्शन कमी होतं म्हणजे आपण जे समजा आज चौऱ्यावर आपलं चौथऱ्यावर जाऊन बसले गावामध्ये, चार शेतकरी आले, ते म्हणते आज माझ्या प्लॉटवर ही शंका आहे, आज माझा हा प्रॉब्लेम झाला, तर म्हणतो माझा आज ते करपा आला.
हं.
त्यांचं ऐकून आपण आपल्या प्लॉटमध्ये येऊन पाहायचं आणि ऐकून ऐकल्यानंतर आपण परत गावात जायचं, दुकानामध्ये गेलं, अरे माझ्या प्लॉटला हे झालंय, ते नाही सॉल्व्ह झालं तर परत डोक्यात टेन्शन राहतं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे टक्कल पडायची एक गोष्ट कमी कमी झाली कुठंतरी.
बरोबर आहे. हां.
मित्रांनो अशी कंडिशन आहे. बघा, योग्य मार्गदर्शन योग्य सल्ला घ्यायचा असेल खाली ऑफिसला नंबर संपर्क करा. शंभर टक्के माझ्यासोबत पण संपर्क होतो, पण त्याच्यासाठी आधी ऑफिसला करायचं आहे. तर भाऊ मुलाखत दिल्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे.
धन्यवाद.
आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तुमचा देखील आभारी आहे. आणि हाच व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुम्ही करशाल सोशल मीडियावर, तर हीच माझी अपेक्षा राहील. आता मी इथंच थांबतो. धन्यवाद.